Sneha steel and furniture centre, Salgare. आमच्याकडे स्टील भांडी, संसार उपयोगी साहित्य, sofa set, furniture, cooler, dining table, आटा चक्की व इतर साहित्यांचे एकमेव ठिकाण. ठिकाण एक, व्हरायटी अनेक. आता शुभ मुहूर्ताची सुरुवात सलगरे येथील स्नेहा स्टीलमधील खरेदीनेच. वाजवी दर, सजवा फर्निचरने तुमचे घर. सर्व साहित्यावर बजाज फायनान्सची खास सोय उपलब्ध. स्टील भांड्यांना पाच वर्षे गॅरंटी, तर फर्निचर साहित्यास किडवाळीपासून लाईफ टाईम वॉरंटी. खात्रीशीर खरेदीसाठी मिरज पूर्व भागातील एकमेव ठिकाण स्नेहा steel and furniture centre, Salgare. आमचा पत्ता: रवींद्र वसनिकेतन शेजारी, सलगरे. संपर्क नव्वद शहाण्णव पंचवीस एक्क्याण्णव अडतीस.
प्रत्येक बातमीतील घटनेच्या वास्तविकतेची तुलना थेट. पाहत रहा Sangli update.
नांद्रे सांगली राज्यमार्ग एकशे बेचाळीस वर नावरसवाडी पुलाच्या पुढे मंगळवारी सकाळी एक भीषण अपघात घडला. चालकाच्या बाजूचा दरवाजा अचानक निखळल्याने चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटले आणि प्रवाशांनी भरलेली वडाप जीप पलटी झाली. या अपघातात एकूण तेरा प्रवासी जखमी झाले असून सुदैवाने कोणतीही जीवितहानी झाली नाही. नांद्रे येथून सांगलीच्या दिशेने निघालेली वडाप जीप क्रमांक एम एच दहा के शून्य पाच तेरा मंगळवारी सकाळी अकरा चाळीसच्या सुमारास नावरसवाडी येथील नवीन पुलाच्या पुढील वळणावर आली असता हा अपघात झाला. चालकाचा दरवाजा अचानक निघाला आणि त्यामुळे त्याचे लक्ष विचलित होऊन गाडीवरील नियंत्रण सुटले. परिणामी जीप रस्त्यावरच उलटली. यामध्ये नऊ प्रवासी गंभीर जखमी झाले असून चार जणांना किरकोळ जखमा झाल्या आहेत. घटनेची माहिती मिळताच नांद्रे प्राथमिक आरोग्य केंद्राच्या वैद्यकीय अधिकारी डॉक्टर असीम मित्रा यांनी तातडीने रुग्णवाहिका घटनास्थळी पाठवली. रुग्णवाहिका चालक तोहिद मुल्ला यांनी वेळेचा विलंब न लावता सर्व जखमींना सांगली येथील सिव्हिल हॉस्पिटलमध्ये दाखल केले. आरोग्य विभागाने दाखवलेल्या तत्परतेमुळे सर्व रुग्णांवर वेळेत उपचार सुरू झाले असून मोठी दुर्घटना टळली आहे.